रायगाव शहरातील कोल्हे सभागृहात तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय रायगाव अंतर्गत आशा दिवस साजरा. ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेचे काम पाहणाऱ्या आपल्या माता भगिनींना आपण आशा सेविका किंवा आशाताई म्हणून ओळखतो. अशा सेविकांचा राष्ट्रीय दिवस आशा दिवस रायगाव शहरातील भाऊसाहेब कोल्हे सभागृहात दिनांक एकोणतीस मार्च रोजी साजरा करण्यात आला. तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय रायगाव यांच्यामार्फत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आशा दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी विशाल खत्री, तहसीलदार अमित भोईटे, गटविकास अधिकारी केशव पवार, मुख्याधिकारी गिरीश पारेकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर कपिल गोटे, भाजपा तालुकाध्यक्ष चित्तरंजन कोले, डॉक्टर कुणाल भोयर, प्रशांत ताडे यांच्यासह मान्यवर मंडळी उपस्थित होते. आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून आशा सेविकांना मार्गदर्शन केले. तसेच त्यांच्या आरोग्य क्षेत्रातील अतुलनीय योगदान व सेवाभाव याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या आशा सेविकांना प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. आशा दिवस कार्यक्रमाअंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनसुद्धा करण्यात आले होते. यावेळी आशा स्वयंसेविकांनी नृत्य सादर करून हा सोहळा अधिकच प्रेरणादायी केला. आशा सेविकांच्या समर्पणामुळेच ग्रामीण भागात आरोग्य व्यवस्थेत सकारात्मक बदल होत आहे. त्यांच्या अथक परिश्रमांना सलाम, असे यावेळी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके आपल्या अध्यक्षीय भाषणातून म्हणाले. या कार्यक्रमाला तालुक्यातील एकशे एकोणपन्नास आशा सेविकांनी उपस्थिती दर्शवली होती. तसेच तालुक्यातील सर्व आरोग्य अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.